ते शंभूचं आहे ना वरती ते मंदिर, तिथं पण ते याला राजगुरुनगर भीमाशंकर, ज्याचे आदरणीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांनी मागच्या आठ दिवसापूर्वी या संपूर्ण लेंथमध्ये या रस्त्यावरती नवीन कामाची घोषणा केली. आणि हा जो रस्ता आहे हा पूर्वीचा शिरूर भीमाशंकर असा राज्यमार्ग आहे आणि याला आता राष्ट्रीय महामार्गामध्ये रूपांतरित करून चार पाच वर्षापासून ही याचा पाठपुरावा सुरू होता किंवा आदरणीय गडकरी साहेबांनी याच्या याच्या बाबतीत खूप चांगला असा निर्णय केला आणि हा रस्ता आता राष्ट्रीय महामार्ग होत आहे. या रस्त्याच्या संदर्भातली जी काही परवा घोषणा झाली त्याच्याबद्दल अनेक फोन मला त्याच्यानंतर आले. एक दोन दिवसापूर्वी मी या राष्ट्रीय महामार्गाचे राज्याचे जे काही मुख्य अभियंता आहेत संतोष शेलार यांच्या कार्यालयात जाऊन आम्ही याची सगळी थोडीशी चर्चाही केली. संतोष शेलार हे माझे मित्र आहेत आणि त्याच्यामुळे डिटेल याच्यावरती की याच्यावर लँड ॲक्विजिशन किंवा जमीन अधिग्रहण कधी होणार आणि याची निविदा प्रत्यक्षात निविदा प्रक्रिया कधी राबवली जाणार याचा डी पी आर झालेला आहे. मी त्यांना अजून एक विनंती केली की हा जो डी पी आर झालेला आहे हा नागरिकांना कळायला पाहिजे, म्हणून या परिसरामध्ये जेव्हा हा रस्ता जातो चास कमान प्रकल्पाच्या बाजूने हा जातो, अत्यंत पर्यटकदृष्ट्या आणि भाविकांच्या दृष्टीने हा अत्यंत चांगला रस्ता हा होणार आहे. जे चास कमान प्रकल्प आहे या प्रकल्पाचा अत्यंत सुंदर असा मनमोहक हा सगळा संपूर्ण परिसर आहे आणि या परिसराला लागून हा सगळा रस्ता जातो. राजगुरुनगर, चास, नंतर क कानेवाडी, वाडा ही मधली जी मोठी गावं आहेत डेणे आणि नंतर तो शिरगाव मार्गे असा परत एकदा भीमाशंकरला जातो. चौपन्न किलोमीटरच्या रस्त्यामध्ये अनेक बदल दोन तीन वेळा डी पी आरमध्ये सुचवले गेले. मला इथे सात आठ वेळा जवळपास या सगळ्या प्लॅनिंग सुरू होतं त्यावेळेला अधिकाऱ्यांशी चर्चा करता आली. काम मंजूर झाल्यावर बऱ्याच लोकांनी सांगितलं की मी केलं मी केलं, हरकत नाही, सगळ्यांनी केलं असं आपण समजूयात, पण निश्चितपणे याचा पाच सात वर्षापासून जो पाठपुरावा सुरू होता याच्यामध्ये मी आग्रही भूमिका माझी निश्चितपणे होती, कारण भारतमालामध्ये या रस्त्याला फक्त भीमाशंकरपर्यंतच जोडण्याचा प्रस्ताव होता आणि तो प्रस्ताव बनकर फाट्यापासून जुन्नर मार्गे घोडेगाव मार्गे भीमाशंकर असाच हा प्रस्ताव होता. त्यानंतर मी आदरणीय गडकरी साहेबांना सांगितलं की हा रस्ता जर आपण याच्यावरती जर ओव्हरलॅपिंग जरी झाला किंवा राष्ट्रीय महामार्ग झाला तर आपल्या राष्ट्रीय महामार्गाला पुणे नाशिक महामार्गाला जोडता येतो, असं एक जेव्हा सिच्युएशन मी साहेबांच्या लक्षात आणून दिल्यानंतर आदरणीय साहेबांनी थोडासा माझ्यासारख्याचा पण मान राखला असं म्हणायला हरकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. पण म्हणजे कोणी जर मला म्हटलं तर याची बारा पंधरा पत्र माझ्याकडे आहेत की जी दिल्लीला दिलेली आहेत, जी कोकण भवनला पण याचा पाठपुरावा करताना दिलेली आहेत आणि खूप चांगला या माझ्या परिसराचा विकास होईल असं मी साहेबांशी आग्रही भूमिका धरली होती. माझं गाव पंधरा किलोमीटर आहे. विशेषतः या परिसरामध्ये या जी वरची गावं आहेत ती सगळी आदिवासी गाव आहे. म्हणजे घोडेगावपासून जरी वरचा पश्चिम भाग पाहिला किंवा आमच्या वाड्यापासून जर पश्चिम भाग पाहिला हा सगळा आदिवासी पट्टा आहे आणि इतके फार मोठ्या प्रमाणात रोजगाराची गरज आहे. अनेक मंडळी रोजगाराच्या दृष्टीने मुंबईला जातात. आज आमच्या गावागावामध्ये घरामध्ये फक्त बुजुर्ग माणसं, वृद्ध माणसं राहतात आणि रोजगाराच्या दृष्टीने मुंबई, पुणे सारख्या ठिकाणी सगळे तरुण किंवा पुढच्या पिढ्या सगळ्या तिकडे गेल्या. जर हा रस्ता झाला तर निश्चितपणे इकडं रोजगार निर्माण होईल, या परिसराचं एक चांगलं डिमांड वाढेल. आज शनिवार रविवार जर पाहिलं तर आपण या परिसरामध्ये खूप अशी गर्दी असते. या डोंगरावरती एक राष्ट्रीय पातळीवरचं किंवा देशामधलं सगळ्यात मोठं असं सह्याद्री स्कूल आहे की जे इंटरनॅशनल लेवलला फार मोठं आहे, त्याची फार कमी लोकांना माहिती आहे. शंभर दोनशे एकरामध्ये जवळपास ते मोठे स्कूल आहे. याच्या बाजूला जो शंभूचं द मंदिर आहे, तर या शंभूच्या मंदिरामध्ये मंदिरासाठी सुद्धा याला एक रोपवे करावा अशी स्थानिकांची संकल्पना आहे. काल आमचे मित्र बाबुराव भोर आणि ही सगळी मंडळी काल मला भेटल्यानंतर पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना बोलून घेतलं आणि कालच्या कालच आम्ही तिथं सर्वेक्षणासाठी पीडब्ल्यूडीचे अधिकारी आणि आर्किटेक्ट यांना त्याच्याशी जाण्याची विनंती केली होती. स्थानिक सरपंच असतील, नंतर संतोष भोर असतील, ही सगळी मंडळी जाऊन त्यांना ही जागा दाखवून आली. माझी संकल्पना यामध्ये अशी आहे की हा जो रस्ता जेव्हा आम्ही करत असू याला एक सात आठ महिन्यावर वेळ आहे, परंतु सात आठ महिन्यामध्ये याचा पण समाविष्ट याच्यामध्ये केलाच तर आज जे तिथं जे जाणारे भाविक आहेत आणि उंच असल्यामुळे त्याच्यावरती भाविकांना पण जाता यावं आणि एक पर्यटनाचा चांगला एक स्रोत पण निर्माण होईल. आजूबाजूला प्रचंड मोठं पाण्याचं असं बॅकवॉटर आहे चासकामांचं, अत्यंत निसर्गरम्य असा परिसर आहे. या परिसराचा निश्चितपणे विकास होईल असं मला वाटतं आणि मला खात्री आहे की एकदा हा प्रस्ताव दिल्लीला गेल्यानंतर आदरणीय गडकरी साहेबांकडे हा प्रस्ताव आम्ही निश्चितपणे हा त्याच्यामध्ये समाविष्ट करून आणू. नंतर अजून परत बोर्ड लागतील, मी केला मी केला हरकत नाही, कोणीही करा, त्यांनाही धन्यवाद. आणि माझ्या भागासाठी माझं ते कर्तव्य आहे. आदरणीय गडकरी साहेबांशी गेली एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून मी जोडला गेल्यामुळं आज साहेब एक सकारात्मक काम करणारा देशातला माणूस आहे आणि म्हणून त्यांनी पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर माझी जेव्हा नेमणूक केली त्यावेळेला हाही रस्त्याचं काम मंजूर झालं, याचा मनस्वी आनंद आहे. आदरणीय गडकरी साहेबांना पुन्हा एकदा धन्यवाद. आणि त्याचबरोबर या प्रकल्पावर काम करणारे आमचे मुख्य अभियंता संतोष शेलार साहेबांना सुद्धा खूप खूप धन्यवाद. लवकरात लवकर आपण हा जो डी पी आर आहे हा पब्लिकली जाहीर करावा, जेणेकरून याच्यामध्ये काही घरं जाणार असतील, काही कुठं कुठं त्याला आपल्याला अलाइनमेंट तुमची जाणार आहे तर त्याच्यावरती परत काही बांधकामं होऊ नये एवढी काळजी सरकारनेही घ्यावी, त्यासाठी मी त्यांना विनंती केली आहे. हा लवकरच आम्ही हा याच्यावरचा डी पी आर पब्लिकसाठी प्रसारित करणार आहोत. धन्यवाद.